कुची जिल्हा परिषद गटातील उमेदवार दादासाहेब कोळेकर व कोकळे पंचायत समिती गणातील उमेदवार वैशाली रामचंद्र माने यांची प्रचार सभा तासगाव कवठेमहांकाळ तालुक्याचे लोकनियुक्त आमदार रोहितदादा पाटील व कुची जिल्हा परिषद गटातील उमेदवार दादासाहेब कोळेकर व कोकळे पंचायत समिती गणातील उमेदवार वैशाली माने यांच्या प्रमुख उपस्थितीत कोकळे येथे पार पडली. यावेळी कोकळे गावचे लोकनियुक्त सरपंच विजयभाऊ तोडकर तसेच उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आमदार रोहितदादा पाटील यांनी आपले मनोगत जनतेसमोर मांडले. ते यावेळी बोलताना म्हणाले.
बापू,
हॅलो,
नानासाहेब सगरे, स्वर्गीय अण्णा सगरे, आदरणीय आबांना आणि त्याचबरोबर ग्रामीण महाराष्ट्राची
काय काय सभा घ्यायला, सभा कवर करा. हा,
शेवटची ओळख असलेले
साडेआठला येते तिने.
या राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो.
हा, ते साडेआठला येतात. हो, तो गेला की एक अर्धा तास झालं.
आणि त्याचबरोबर आपल्या भागातील जी काही मंडळी मायाक्का चिंचणीच्या यात्रेला गेलेली आहेत,
नाही नाही, दुसरं आहे.
मी यात्रेच्या हार्दिक शुभेच्छा सुद्धा देतो आणि या सर्वांचा प्रवास सुखकर होईल अशा सदिच्छा सुद्धा व्यक्त करतो.
कोणी काही सांगताय.
आजची आपली सभा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या पार्श्वभूमीवरती पार पडते. साधारण एकशे पंचेचाळीस गावांमध्ये गेल्या आठ ते नऊ दिवसांमध्ये जाण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्यांनी केला. सुदैवानं चांगली लोक अवतीभोवती मिळाली म्हणून वयाच्या सव्वीसाव्या वर्षी सुद्धा जिल्हा परिषदेचं पंचायत समितीचं पॅनल मी उभं करू शकलो. आणि आज ग्रामीण भागातून मिळणारा प्रतिसाद बघितल्यानंतर येत्या काळामध्ये जिल्ह्याला दिशा देणारा मतदारसंघ जर कुठला असेल तर तो तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघच असेल, हा विश्वास मला आपल्याला सर्वांना व्यक्त करायचा आहे. दहा जिल्हा परिषद सदस्य, त्यापैकी एका जिल्हा परिषदेचा चिंचणीचा निकाल पिंटूभाऊ लागलेला आहे. आज ज्यावेळेस या परिसरामध्ये मी फिरतोय, इथल्या अडचणी समजून घेतोय, इथली उमेदवारी देत असताना इथल्या लोकांनी ज्या माणसाला लोकांच्या अडचणी सोडवताना बघितलेला आहे, वेगवेगळ्या माध्यमातून निधी उपलब्ध करून लोकांनी जी अडचण व्यक्त केली त्या अडचणीवरती काहीतरी निरसन झालं पाहिजे यासाठी प्रयत्न केलेला आहे. असे उमेदवार आम्ही आपल्याला जिल्हा परिषदेला आणि पंचायत समितीला दिलेले आहेत. मला एका गोष्टीचा अभिमान वाटतोय की आज नांगोयासारख्या लहानशा गावातून काम चांगलं केलं, आदर्श गाव घडवलं म्हणून तिथल्या सरपंचांचा राष्ट्रपतींच्या हस्ते सत्कार होतोय. आज या एका निकषावरती इथली जिल्हा परिषदेची उमेदवारी आम्ही तुम्हाला दिलेली आहे. मला विश्वास आहे की येत्या पाच वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये चांगलं काम करणारे जिल्हा परिषद गट जर काढले तर दादासाहेब कोळेकरांच्या नेतृत्वामध्ये आणि मानेताईंच्या नेतृत्वामध्ये कुच्ची जिल्हा परिषद गट हा महाराष्ट्रामध्ये सरस ठरल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मला या ठिकाणी व्यक्त करायचा आहे. गेल्या वर्षभरामध्ये काम करताना खरं तर कोकळे विधानसभेच्या वेळेला बरेच लोक रोहित पाटील फार मागं पडतील असं म्हणत होते. आजूबाजूची सगळी गावं तीन अक्षरी पुढे असताना कोकळ्यानं मात्र थोडासा आशीर्वाद कमी दिला, पण त्यामुळे कधी निराशा मनामध्ये आली नाही. ज्या लोकांनी अडचणीच्या काळामध्ये आपल्याबरोबर उभं राहण्याची भूमिका घेतली त्या लोकांच्या बरोबर लोकांनी आशीर्वाद दिल्यानंतर आणि संधी दिल्यानंतर आपण सुद्धा ताकदीने उभं राहिलं पाहिजे ही भूमिका ठेवून गेली पाच गेली एक वर्ष आम्ही काम करतोय. आज तालुक्यामध्ये आरोग्य क्षेत्र असेल, शिक्षण क्षेत्र असेल, वेगवेगळ्या गावातल्या ग्रामपंचायतीच्या इमारती असतील, तलाठी कार्यालय असतील, गेल्या वर्षभरामध्ये रस्त्यांची परिस्थिती सगळीकडेच दयनीय आहे. पण राज्य शासनाकडून येत्या मार्च मध्ये कवठेमहांकाळ तालुक्यातल्या तासगाव तालुक्यातल्या रस्त्यांसाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात निधी येत्या अधिवेशनामध्ये मिळवण्याचं काम आम्ही करू. आज गेल्या चार वर्षामध्ये कोकळ्यामध्ये आणि त्यामध्ये प्रमुख काम जर गेल्या वर्षभरातलं काय कोकळ्यामध्ये झालं असेल तर इथल्या सर्व लोकांनी ग्रामपंचायतीची इमारत आम्हाला नवीन मिळाली पाहिजे ही प्रमुख मागणी इथल्या ग्रामपंचायतीच्या सर्व सदस्यांनी सरपंचांनी केली होती.